Hello friends, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये. तर लक्षात घ्या, BMC लिपिक ही परीक्षा तुमची डिसेंबर महिन्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो होणार आहे. लिपिक पदाकरिता हॉल तिकीट देखील आला आहे आणि लक्षात घ्या, याच धर्तीवर आपण टेस्ट सिरीज घेऊन आलो आहोत. त्याची प्राईस आहे फक्त 1 रुपया. तर यामध्ये तुम्हाला काय भेटणार आहे? तर लक्षात घ्या, BMC लिपिक या परीक्षेचा जर तुम्ही पॅटर्न बघितला असेल तर त्यामध्ये एकूण तुम्हाला 100 प्रश्न असणार आहेत 200 गुणांसाठी. मराठी व्याकरण 25 प्रश्न, इंग्लिश ग्रामर 25, सामान्य ज्ञान 25 आणि बौद्धिक चाचणी 25 प्रश्न तुम्हाला असणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असणार आहेत, म्हणजेच 100 प्रश्न 200 मार्क्ससाठी आणि वेळ असेल 100 मिनिटे. त्याच धर्तीवर आपण ही एक फुल लेंथ टेस्ट घेऊन आलो आहोत विद्यार्थी मित्रांनो. याकरिता तुम्हाला काय करावं लागेल, आपलं जे ॲप्लिकेशन आहे DnyanVandana Educator याला डाउनलोड करा. त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जर डाउनलोड करण्याकरिता जर तुम्हाला कोणता प्रॉब्लेम येत असेल तर आपण 9356256037 यावर व्हॉट्सअप करू शकता. लक्षात घ्या, आपलं ॲप्लिकेशन आहे त्यावर तुम्ही परचेस केल्यानंतर तुम्हाला टायमर राहील. ज्या पद्धतीने तुम्हाला एक्झाममध्ये युजर इंटरफेस असणार आहे त्याच पद्धतीने युजर इंटरफेस तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये भेटणार आहे. टायमर राहील, 4 सेक्शन केले, सेक्शन वाईज तुम्हाला ही टेस्ट अटेम्प्ट करायची आहे. फक्त 1 रुपया. तर माझं म्हणणं असेल नक्की अटेम्प्ट करा. जर आपल्याला फक्त मुंबई शहर यावर आधारित जर 500 प्रश्न पाहिजे असेल तर त्याचे आपल्याकडे ई बुक आहेत. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. तसेच 25 ऑनलाईन टेस्ट देखील आपल्याकडे आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे फक्त 100 रुपये. ही देखील आपण परचेस करू शकता. हा डिफरंट कोर्स आहे. जेव्हा तुम्ही टेस्ट द्याल ना तर त्या ठिकाणी टेस्ट सबमिट झाल्यानंतर जेवढ्या स्टुडंटने तो टेस्ट अटेम्प्ट केली असेल त्याचा तुम्हाला रँक देखील विद्यार्थी मित्रांनो भेटणार आहेत. तर माझं म्हणणं आहे की तुम्ही नक्की परचेस करा. सुरुवातीला प्रश्न एकदा वाचून घ्यायचे, त्यानंतर ऑनलाईन टेस्ट द्यायची. अशा पद्धतीने जर केलं तर नक्की तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो फायदा होईल. ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर आपल्या जर काही ऑफर असेल त्याचे मेसेज देखील तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. जर आपल्याला फक्त सामान्य ज्ञान पाहिजे असेल तर सामान्य ज्ञानावर आधारित 4650 प्रश्न आहेत. यामध्ये इतिहास, समाजसुधारक, भूगोल, भारतीय राज्यव्यवस्था, सामान्य ज्ञान टेस्ट, सामान्य विज्ञान, मुंबई शहर 500 प्रश्न कव्हर केलेत, बरोबर. म्हणजे तुम्हाला हे 500 प्रश्न भेटतील, त्यासोबत इतरही प्रश्न तुम्हाला भेटणार आहे. प्रत्येक टॉपिकवर आधारित ऑनलाईन टेस्ट असणार आहे. जेव्हा तुम्ही कोर्सच्या कंटेंटमध्ये जाल तर त्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन टेस्ट किती भेटतील, त्यानंतर PDF file किती असतील, या सर्व डिटेल तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे, ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर महानगरपालिका अधिनियम यावर जर प्रश्न पाहिजे असेल तर 900+ प्रश्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. 35 ऑनलाईन टेस्ट आहेत. अधिनियमाची इंग्लिश आणि मराठी कॉपी देखील अवेलेबल आहेत. याची देखील प्राईस आहे 199. हे देखील आपण विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता.
जर आपल्याला कंप्लीट पॅकेज जर पाहिजे, यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान भेटेल, सर्व प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, मुंबई जिल्हा प्रश्न, हे जर कंप्लीट पॅकेज पाहिजे असेल ते देखील आपण घेऊ शकता. याची प्राईस आहे 500 रुपये. तर लक्षात घ्या, एक्झाम जवळ आली, त्यामुळे चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. तुम्ही जे कंटेंट वाचत आले तेच कंटेंट वाचा. जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट जर सॉल्व्ह करायची असेल तर नक्की ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा विद्यार्थी मित्रांनो होईल. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि ह्या टेस्टची ज्या डिटेल आहेत, हा जो व्हिडिओ आहे आपल्या स्टेटसला ठेवा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून एक्झामपूर्वी जाताना आपल्यालाही माहीत असतं की एकदा मॉक रिव्हिजन झाली पाहिजे, बरोबर? कारण की टाईम मॅनेजमेंट करता ते अगदी महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा. Thank you.